राज ठाकरे यांना मोठा धक्का बसलेला आहे. प्रकाश महाजन यांनी मनसेचा राजीनामा दिलाय. प्रकाश महाजनांनी मनसेचं प्रवक्ते पद सोडलंय. कुणावरही राग नाही असं प्रकाश महाजन यांनी सांगितलेलं आहे. राज ठाकरे यांना सगळ्यात मोठा धक्का बसलेला आहे. प्रकाश महाजन गेल्या काही दिवसांपासून नाराज होते आणि आता त्यांनी मनसेचा राजीनामा दिलेला आहे. प्रकाश महाजन यांनी मनसेचं प्रवक्ते पदही सोडलंय. या संदर्भात प्रकाश महाजन यांच्याशी संवाद साधलेला आहे माझे सहकारी मोहसिन शेख यांनी, पाहुयात.
मनसेचे ज्येष्ठ नेते प्रकाश महाजन यांनी आज सोशल मीडियावर एक पोस्ट केली आणि त्यात त्यांनी म्हटलं की आता कुठेतरी थांबायला पाहिजे. सोबत स्वतः महाजन काका आहेत. काका, पोस्ट केली आहे, काय असं घडलंय की अचानकपणे हा निर्णय घ्यावा लागला?
नाही नाही, असं अचानकपणे कोणी निर्णय घेत नसतं. मला असं वाटलं की आता खूप झालं, आपण कुठंतरी शांत राहायला पाहिजे. मी शांत नाही, अशांत जरी राहिलो असतो तर माझा कोणी आवाज तिथं ऐकला नसता. म्हणजे तर आपल्या बोलण्यालाच काही महत्व नाही किंवा आपलंच विचारात घेणं येत नाही. आपण शांत राहिलेलं, शांतपणे प्रक्रियेतून बाजूला झालं तर काय.
परंतु तेच प्रकाश महाजन आहे जे पक्षाची थेटपणे भूमिका मांडायची. असे अनेकदा प्रसंग यायचे की कोणीही मनसेमध्ये बोलायला तयार नव्हतं, त्यावेळेस प्रकाश महाजन बोलायचे. आता तुम्ही जे म्हणाले की आपली किंमत नाहीये, तर असं काय घडतंय मनसेमध्ये की तुम्हाला म्हणजे बाजूला केलं जातंय, विचारलं जात नाहीये, त्यामुळे हा निर्णय घ्यावा लागतो?
हे पहा, माझ्याकडे असं कुठलंही महत्वाचं पद नव्हतं, एक प्रवक्ता सोडलं तर. त्याच्यामुळं पक्षाच्या ध्येय धोरणात, पक्षाच्या कार्यपद्धतीत मला कुठंतरी सामावून घेतलं जाईल, माझा विचार घेतला जाईल, असं कधी घडत नव्हतं. मी आता इतकी वर्ष वाट पाहिली, मला असं वाटलं की जर आपल्याशिवाय पक्षाचं सगळं चांगलं चालतंय तर आपण तरी कशाला मग थांबावं.
बरं, काही दिवसापूर्वी, दोन दिवसापूर्वी घडामोडी घडल्या, दोन भाऊ एकत्र आल्याच्या चर्चा पाहायला मिळाल्या, भेटले. ते प्रकाश महाजन होते जे सगळ्यात आधी म्हणाले होते की हे दोन भाऊ एकत्र आले नाही तर इतिहास माफ करणार नाही. पण या बैठकीला सगळे नेते उपस्थित असतात, मात्र प्रकाश महाजन उपस्थित नाही.
असं मला कुछ तो मेरी दुआओं में असर है, मी असं म्हणत नाही ती माझ्यामुळे एकत्र आले, पण आम्ही ही भावना जाहीर व्यक्त केली, स्वर्गीय बाळासाहेबांच्या समाधीपुढे व्यक्त केली. आज दोन भाऊ एकत्र आले, खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही त्याचा परिणाम पाहिला असेल की नाशिकमध्ये जो काल मोर्चा निघाला तर दोघांचे मनोधैर्य खूप वाढलेलं होतं. पण कधी कधी असं होतं की अत्यंत जवळचा माणूस विसरून जातो, विसरले असते.
बरं, गेल्या वेळेस तुम्ही जेव्हा नाराजी व्यक्त केली होती त्यावेळेस तुम्ही म्हणाले की मी काही झालं तर माझ्या विठ्ठलाची साथ सोडणार नाही राज ठाकरेंबद्दल. आज त्या विठ्ठलांची साथ का सोडावं लागते?
विठ्ठलाचंच लक्ष नाही ना माझ्याकडे. मी किती वेळ दरवाजात उभा राहू?
म्हणजे मी खूप भक्ती करतोय, पण भक्तांनी लक्ष दिलं पाहिजे ना. कदाचित मी पुंडलिका इतका चांगला भक्त नसेल किंवा ती विठ्ठला इतकी हे नसतील, माझ्या भक्तीचा असर काही नसेल. मला मनसे सोडताना फक्त एकच मनात बोच आहे की मी अमित ठाकरेला साथ देऊ शकलो नाही. माणूस खूप विचार करतो कधी कधी, पण आपलं नशीब दुसरंच विचार करत असतं आणि ज्यावेळेस नशिबाशी आपण भांडत असतो त्यावेळेस विजय हा फक्त नशिबाचा होतो, माणसाचा नाही.
बरं, ठीक. हे होते प्रकाश महाजनजी. ज्या विठ्ठलाची पूजा केली त्या विठ्ठलाने भक्ताला विचारलं नाही आणि त्यामुळे आज कुठेतरी याचं दुःख त्यांनी बोलून दाखवलंय आणि त्यामुळे हे निर्णय घेतला असं ते म्हणाले.